Deva Bhau Abhinandan हे फडणवीसांचं केलेलं कौतुक भाजपा किंवा महायुतीच्या कोणत्याही मित्रपक्षाने केलेलं नसून हे कौतुक शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या मुखपत्रातून झाले आहे. Deva Bhau Abhinandan या आशयाचा अग्रलेख आजच्या सामना वृत्तपत्रामध्ये आहे. तर तिथेच माध्यमांशी बोलताना संजय राऊतांनी modi आणि फडणवीसांचं कौतुक केलंय आणि फडणवीसांचं कौतुक करताना त्यांनी शिंदेंना टोला लगावलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदेंना बाजूला करत भाजपासोबत जवळीक करू पाहतीये का असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि आज प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. नरेंद्र मोदींनी चांगली कामं केली तेव्हा आम्ही त्यांचं कौतुकच केलं. फडणवीस यांचे कौतुक का करू नये? जर नक्षलवादी जिल्हा अशी ओळख असणाऱ्या गडचिरोलीला फडणवीस म्हणाल्याप्रमाणे पोलाद सिटी अशी ओळख मिळणार असेल तर त्यांचा हा निर्णय कौतुकास पात्र आहे. फक्त राजकीय मतभेद आहेत म्हणून टीका करणं चुकीचं असून चांगल्या कामाचं कौतुक करता आलं पाहिजे असं वक्तव्य करत संजय राऊत यांनी फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. मात्र तिथेच आधीच्या पालकमंत्र्यांनी गडचिरोलीमध्ये काहीही विकास केला नाही असं म्हणत गडचिरोलीचे माजी पालकमंत्री राहिलेल्या एकनाथ शिंदे यांना टोला देखील लगावला आहे. सामना दैनिकातून फडणवीसांचं झालेलं कौतुक, संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना केलेली वक्तव्य या सगळ्यावरून उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपासोबत पुन्हा एकदा जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे अशा चर्चांना उधाण आलं असून या चर्चांमागील पहिलं कारण ठरतं ते म्हणजे विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर uddhav thackeray व फडणवीस यांच्यामध्ये वाढलेला संवाद. devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर uddhav thackeray यांनी फडणवीसांची व्यक्तिगत भेट घेत त्यांचे अभिनंदन केले होते. त्यानंतर महायुती सरकारवर टीका करणाऱ्या सामनामधून फडणवीसांचं कौतुक देखील करण्यात आलं. तर कधी नव्हे ते sanjay raut यांनी देखील फडणवीसांचं कौतुक केलं आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या पराभवानंतर या पराभवामुळे झालेले डॅमेज भरून काढण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून भाजपासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जातोय असं म्हणावं लागतं. यासोबतच आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार करता देखील uddhav thackeray पक्षाकडून भाजपासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. मागील मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपा व शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये घासून निवडणूक झाली होती. अवघ्या 2-3 जागांच्या फरकाने शिवसेना मागची निवडणूक जिंकली होती. त्यामुळे आता शिवसेना विभाजनानंतर मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकण्याचे चान्सेस वाढले असल्याने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीने देखील uddhav thackeray यांच्या पक्षाकडून भाजपासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. या सगळ्यात एक महत्त्वाची बाब म्हणजे sanjay raut यांनी devendra fadnaviसांचं कौतुक जरी केलं असलं तरी देखील मागील पालकमंत्र्यांनी गडचिरोलीमध्ये काहीही विकास केला नाही असं म्हणत गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे यांना टोला लगावला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा पक्ष महायुतीसोबत नाही तर फक्त भाजपा पक्षासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करतोय आणि या सगळ्यांमध्ये त्यांना शिंदे नकोय असं असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे. या सगळ्या चर्चांवर बोलताना शिवसेना पक्ष संस्कार, संस्कृती आणि शिष्टाचार जपतो. उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांची घेतलेली भेट ही आज शिष्टाचारातून झालेली आहे. विरोधी पक्ष व सत्ताधाऱ्यांमध्ये सतत संवाद होत असतो. दैनिक सामनामधून आम्ही देखील संवादच साधला आहे. यात जवळीक साधण्याचा प्रश्नच येत नाही असं म्हणत sanjay raut यांनी भाजपा व उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये जवळीक आहे का या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. uddhav thackeray यांची शिवसेना व भाजपा यांच्यामध्ये जवळीक साधण्याच्या चर्चांना sanjay raut यांनी जरी पूर्णविराम दिला असला तरी देखील एकूणच आतापर्यंतच्या सर्व घडामोडींवरून uddhav thackeray यांची शिवसेना व भाजपामध्ये कुठेतरी पाणी मुरत असल्याचं दिसून येतंय. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपासोबत जाऊ शकते का? निवडणुकीतील पराभवानंतर uddhav thackeray यांच्या शिवसेनेची भाजपाबद्दलची भूमिका बदलली आहे का? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.